जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, मागील भागातील व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतीय संविधान भाग 3 मधील मूलभूत हक्क आणि त्यामधील धर्म स्वातंत्र्याचा अधिकार या श्रेणीमधील कलम 25 ते कलम 28ची सविस्तर माहिती बघितली होती. त्याचप्रमाणे मूलभूत हक्कामधील सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क या श्रेणीमधील कलम 29 आणि कलम 30 याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. भारतीय संविधानाने आपल्या नागरिकासाठी विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक स्वरूपाचे संरक्षण आणि प्रोत्साहन देण्यासाठी हमी दिलेले मूलभूत हक्क आहेत. हे हक्क भारतीय संविधानाच्या कलम 29 आणि कलम 30 अंतर्गत येतात. या व्यतिरिक्त हे हक्क भारताच्या विविध आणि बहुवादी समाजात महत्त्वाचे आहेत. ते विविध धार्मिक आणि भाषिक गटाच्या हिताचे रक्षण करतात. शिवाय ते त्यांच्या विशिष्ट संस्कृतीचे आणि शिक्षण आधारित संस्थाचे जतन करण्याची हमी देतात. शिवाय ते विविधतेत एकता वाढवण्यास आणि शिक्षणाच्या क्षेत्रात सर्व नागरिकांना समान संधी सुनिश्चित करण्यास हातभार लावतात. याच सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क या श्रेणीतील कलम 29 अल्पसंख्याकाच्या हिताचे संरक्षण आणि कलम 30 अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्याचे प्रशासन करण्याचा अधिकार याविषयीची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. या अगोदरच्या आपल्या भारतीय संविधान भाग 1, 2 आणि भाग 3 यामधील सर्व अधिकार आणि कलमाची माहिती दिलेला व्हिडिओ जर आपण बघितला नसेल तर खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व भागाच्या व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण अवश्य पाहाव्या. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कलम 29 अल्पसंख्याकाच्या हिताचे संरक्षण. भारतीय संविधान 1950 नुसार 1. भारताच्या प्रदेशात किंवा त्याच्या कोणत्याही भागात राहणाऱ्या नागरिकांच्या कोणत्याही गटाला ज्यांची स्वतःची वेगळी भाषा, लिपी किंवा संस्कृती आहे ती जतन करण्याचा अधिकार असेल. 2. कोणत्याही नागरिकाला केवळ धर्म, वंश, जात, भाषा किंवा त्यापैकी कोणत्याही कारणामुळे राज्याने चालवलेल्या किंवा राज्यनिधीतून मदत मिळणाऱ्या कोणत्याही शिक्षण संस्थेत प्रवेश नाकारला जाणार नाही. मसुदा कलम 23(1) आणि 2 म्हणजेच कलम 29 वर दिनांक 7 आणि 8 डिसेंबर 1948 रोजी चर्चा करण्यात आली. अल्पसंख्याकांचे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क सुरक्षित करणे हा त्याचा उद्देश होता आणि 8 डिसेंबर 1948ला विधानसभेने या मसुद्याचा दुसरा प्रस्ताव स्वीकारण्यात आला. कलम 30 अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्याचे प्रशासन करण्याचा अधिकार. भारतीय संविधान 1950 नुसार 1. सर्व अल्पसंख्याकांना मग ते धर्मावर आधारित असोत किंवा भाषेवर आधारित असोत त्यांच्या पसंतीच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्याचे व्यवस्थापन करण्याचा अधिकार असेल.
1 अ कलम 1 मध्ये उल्लेख केलेल्या अल्पसंख्याकांनी स्थापन केलेल्या आणि प्रशासित केलेल्या शैक्षणिक संस्थेच्या कोणत्याही मालमत्तेच्या सक्तीच्या संपादनाची तरतूद करणारा कोणताही कायदा करताना राज्य हे सुनिश्चित करेल की अशा मालमत्तेच्या संपादनासाठी अशा कायद्याद्वारे निश्चित केलेली किंवा त्या अंतर्गत निश्चित केलेली रक्कम अशी आहे की त्या कलमांतर्गत हमी दिलेल्या अधिकाराला प्रतिबंधित किंवा रद्द करणार नाही. 2. राज्य शैक्षणिक संस्थांना मदत देताना कोणत्याही शैक्षणिक संस्थेशी या आधारावर भेदभाव करणार नाही की ती संस्था धर्म किंवा भाषेच्या आधारावर अल्पसंख्याकाच्या व्यवस्थापनाखाली आहे. हा मसुदा कलम सुरुवातीला मसुदा 23चा कलम 3 होता. कलम 23 अ कलम 30वर दिनांक 8 डिसेंबर 1948 रोजी चर्चा झाली. यामुळे अल्पसंख्याकांना त्यांच्या स्वतःच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याची आणि त्याचे व्यवस्थापन करण्याची परवानगी मिळाली आणि 8 डिसेंबर 1948 रोजी हे मसुदा कलम कोणत्याही सुधारणाशिवाय स्वीकारण्यात आले. मित्र हो, भारतीय राज्यघटनेतील सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क हे अल्पसंख्याकांना धार्मिक आणि भाषिक तसेच त्यांची संस्कृती आणि भाषा जतन करण्याचा तसेच शैक्षणिक हक्कामध्ये कोणत्याही भेदभावासोबत शिक्षण घेण्याचा अधिकार देतात. या हक्कामुळे अल्पसंख्याक गटाची संस्कृती जपली जाते तसेच शिक्षणासाठी समान संधी उपलब्ध होतात. या हक्कामुळे सर्व भारतीय नागरिकांना त्यांच्या सांस्कृतिक आणि शैक्षणिक गरजा पूर्ण करण्याचा मार्ग खुला होतो तसेच अल्पसंख्याकाच्या हक्काचे संरक्षण होते. मित्र हो, यानंतर आपण संविधान भाग 3 मूलभूत हक्क यामधील मालमत्तेचा अधिकार या श्रेणीतील कलम 31 मालमत्तेचे सक्तीचे संपादन याची सविस्तर माहिती आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या वाचाल तर वाचाल चॅनलला आत्ताच लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.